Hingoli रेल्वे स्थानकावर आपत्कालीन प्रात्यक्षिक, आगीच्या दृश्यांमुळे नागरिकांची धांदल. Hingoli रेल्वे स्थानकावर एक नाट्यमय आणि काही काळ भीतीदायक अनुभव आला. नांदेड रेल्वे मंडळ आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल एनडीआरएफ यांच्या संयुक्त विद्यमाने रेल्वे अपघाताच्या परिस्थितीत बचाव कार्याचे प्रात्यक्षिक जॉईंट मॉक ड्रिल आयोजित करण्यात आले होते. सकाळी ठीक सकाळचे नऊ वाजता हे प्रात्यक्षिक सुरू झाले. या प्रात्यक्षिकामध्ये रेल्वे अपघाताचे दृश्य जसेच्या तसे साकारण्यात आले होते. आगीचे आणि धुराचे लोट पाहून रेल्वे स्थानकावर उपस्थित असलेल्या सामान्य नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. रेल्वेला आग लागली, आग लागली अशा आरोळ्यांनी वातावरण अधिकच तणावपूर्ण बनले. लोक सैरावैरा धावू लागले, तर काही बघ्यांची मोठी गर्दी घटनास्थळाकडे जमा झाली. अचानक निर्माण झालेल्या या गोंधळामुळे सामान्य नागरिकांचा जीव अक्षरशः टांगणीला लागला होता. आगीचे आणि धुराचे भीषण दृश्य पाहून अनेकांच्या मनात भीती निर्माण झाली. काय करावे हे कोणालाही सुचेनासे झाले होते. मात्र काही वेळानंतर रेल्वे प्रशासनाकडून हे केवळ आपत्कालीन परिस्थितीत करावयाच्या बचाव कार्याचे प्रात्यक्षिक असल्याची माहिती देण्यात आली. ही माहिती मिळताच रेल्वे स्थानकावरील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. गैरसमज दूर झाल्यावर वातावरणातील तणाव कमी झाला आणि नागरिक शांत झाले. या प्रात्यक्षिकाचा उद्देश रेल्वे अपघात झाल्यास तातडीने आणि प्रभावीपणे बचाव कार्य कसे करावे याची तयारी करणे हा होता. एनडीआरएफ आणि अग्निशामक दलाच्या वतीने व रेल्वे कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे बचाव कार्याचे विविध टप्पे सादर केले. Hingoli रेल्वे स्थानकावर झालेले हे आपत्कालीन प्रात्यक्षिक काही काळ नागरिकांच्या मनात धडकी भरवणारे ठरले, पण त्याचा उद्देश बचाव कार्याची तयारी करणे हा निश्चितच स्तुत्य होता.